जयहिंद फ्रुट्स अँड ड्रायफ्रुट्स या दालनाचे घटस्थापना शुभमुहूर्तावर माजी सैनिक प्रोपरायटर संदीप मोरे यांच्या हस्ते सहपत्नीक उद्घाटन संपन्न झाले. Dhule शहरातील जयहिंद चौकातील जयहिंद कॉलनीत या दालनाचा शुभारंभ करण्यात आला. Dhule शहरातील माजी सैनिक प्रोपरायटर संदीप मोरे व प्रोपरायटर प्रमोद पाटील यांनी आज घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर जयहिंद फ्रुट्स अँड ड्रायफ्रुट्स दालनाचे उद्घाटन केले असून शहरातील जयहिंद चौकातील जयहिंद कॉलनीतील गजबजलेल्या या ठिकाणी फ्रुट्स आणि ड्रायफ्रुट्स नागरिक ग्राहकांना जवळच हाकेच्या अंतरावर उपलब्ध व्हावेत या हेतूने या दालन ग्राहकांसाठी उपलब्ध केले आहे. यात फ्रुट्समध्ये सफरचंद, पपिता, केळी, अननस, मोसंबी, द्राक्षे, सीताफळ, डाळिंब, पेरू, केवी, स्ट्रॉबेरी, चिक्कू, ड्रॅगन फ्रूट आदी सर्व प्रकारचे फळ तसेच ड्रायफ्रुट्समध्ये काजू, बदाम, पिस्ता, किसमिस, अंजीर, अक्रोड, मनुके, खारीक, खजूर आदी सर्वच प्रकारचे ड्रायफ्रुट्स उपलब्ध असून अतिशय उत्तम दर्जाचे व अत्यल्प दरात या ठिकाणी उपलब्ध असून विशेष म्हणजे या ठिकाणी घरपोच सुविधा नागरिक ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. तरी ताजे व उत्तम प्रतीचे फळे व सुकामेवा माफक दरात उपलब्ध असून सेवेची संधी द्यावी असे यावेळी प्रोपरायटर माजी सैनिक संदीप मोरे व प्रमोद पाटील यांनी ग्राहकांना आवाहन केले असून एकदा या जयहिंद फ्रुट्स अँड ड्रायफ्रुट्स शॉपला अवश्य भेट द्या व आपल्या सेवेची संधी द्या असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी संदीप मोरे, माजी सैनिक. मी जयहिंद चौकात जयहिंद फ्रुट्स आणि ड्रायफ्रूटचं दुकान नवीन ओपनिंग केलेलं आहे. याच्यात अल्प दरात सर्व प्रकारचे तुम्हाला ताजे फळं मिळतील, तसेच माफक दरात तुम्हाला फ्रूट मिळतील आणि ही सुविधा आम्ही संपूर्ण धुळ्यात घरपोच उपलब्ध केलेली आहे. हॉस्पिटल आणि कॅन्टीन वगैरे कोणालाही आवश्यकता पडलीच तर आम्ही घरपोचपर्यंत याची डिलिव्हरी करू. जय हिंद. घटस्थापनेच्या उपलक्ष साधून आम्ही आज आमच्या नवीन शॉपची सुरुवात केलेली आहे आणि मला आशा आहे की सर्व ग्राहक मला अपेक्षित सहकार्य करतील आणि आमच्याकडूनही व्यवस्थित सेवा होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना.